श्री क्षेत्र शिरढोण येथे एकोणतीस जुलै रोजी परमपूज्य महंत बाबा रामगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम. श्री क्षेत्र शिरढोण येथे एकोणतीस जुलै रोजी परमपूज्य महंत ब्रह्मलीन बाबा रामगिरी गुरु हरिगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन ग्रामस्थ मंडळ शिरढोण व मुंबईकर ग्रामस्थांनी केले आहे. कोरेगाव शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र शिरढोण येथे वसना नदीकाठी श्री कुंडो महाकाळ देवस्थान असून तेथे परमपूज्य महंत बाबा रामगिरी गुरु हरिगिरी महाराज यांचे पावन वास्तव्य होते. त्यांनी या परिसराचा आणि मंदिर परिसराचा जीर्णोद्धार केला आहे. त्याची महती मोठी असून असंख्य लोकांना त्यांनी आधार दिला होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी विविध क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर वाटचाल केलेली आहे. बाबा रामगिरी महाराज हे महाराष्ट्रातील एक थोर संत आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांच्या जीवनाचे विविध पैलू, त्यांच्या तत्त्वज्ञानाचे सखोल विवेचन आणि त्यांच्या समाजसेवेचे कार्य जाणून घेणे हे अत्यंत प्रेरणादायी आहे. आज आपण त्यांच्या जीवनाचा आढावा घेणार आहोत. बाबा रामगिरी महाराजांचा जन्म एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्रातील एका लहानशा खेडेगावात झाला. त्यांच्या लहानपणापासून त्यांच्या वर्तनात आध्यात्मिकता आणि साधनेची गोडी दिसून येत होती. त्यांच्या कुटुंबात आध्यात्मिकता आणि धार्मिकता यांचा मोठा आदर होता, ज्यामुळे महाराजांना लहानपणापासून धार्मिक ग्रंथांचे वाचन आणि चिंतन करण्याची सवय लागली. महाराजांनी लहानपणीच आपल्या गावातील एका प्रसिद्ध साधकाच्या मार्गदर्शनाखाली ध्यान आणि साधना करायला सुरुवात केली. किशोरवयात त्यांनी आपल्या घराचे सो घरचे सोडून विविध संत आणि योग्यांच्या शोधात भ्रमण केले. त्यांना अनेक गुरूंचा सहवास लाभला, ज्यांच्याकडून त्यांनी विविध साधना पद्धती शिकल्या आणि आत्मज्ञान प्राप्त केले. महाराज यांच्या साधनेचा परिणाम असा झाला की त्यांनी एके दिवशी आपल्या गुरुकडे जाऊन दीक्षा घेतली. त्यांच्या गुरूंनी त्यांना रामगिरी हे नाव दिले, जे त्यांच्या साधनेच्या उंचीचे प्रतीक होते. बाबा रामगिरी महाराजांनी आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कठोर तपश्चर्या केली आणि ध्यानाच्या उच्च स्तरावर पोचले. बाबा रामगिरी महाराजांनी आपल्या जीवनातील बहुतांश काळ समाजसेवा आणि आध्यात्मिक शिक्षण देण्यात घालवला. त्यांनी अनेक ठिकाणी प्रवचनं आणि सत्संगाचे आयोजन केले. त्यांच्या प्रवचनामध्ये त्यांनी भगवद्गीता, उपनिषद, रामायण आणि महाभारत यासारख्या पवित्र ग्रंथामधील तत्त्वज्ञानाचे सखोल विवेचन केले. त्यांच्या शब्दामध्ये एक अद्वितीय आकर्षण आणि प्रेरणा होती, ज्यामुळे श्रोते त्यांच्या प्रवचनाकडे आकर्षित होत. समाजाच्या सेवेसाठी बाबा रामगिरी महाराजांनी अनेक कार्ये केली. त्यांनी गरिबांसाठी अन्नदान, वस्त्रदान आणि आरोग्यसेवा केली.
बाबा रामगिरी महाराजांचे ध्यान आणि साधना हे त्यांच्या जीवनाचे केंद्रबिंदू होते. त्यांनी आपल्या अनुयायांना ध्यान आणि साधनेचे महत्त्व सांगितले आणि त्यांना योग्य मार्गदर्शन केले. त्यांच्या साधनेमुळे त्यांनी अनेक सिद्धी प्राप्त केल्या आणि त्यांच्या भक्तांना त्यांनी या सिद्धीचे अनुभव दिले. त्यांनी आपल्या अनुयायांना निस्वार्थी सेवा, सत्संग आणि ध्यान यांची शिकवण दिली. बाबा रामगिरी महाराजांचे तत्वज्ञान हे अद्वितीय होते. त्यांच्या मते मानव जीवनाचे अंतिम लक्ष्य आत्मज्ञान प्राप्त करणे हे आहे. त्यांनी भक्तांना नेहमी सांगितले की ईश्वराच्या प्राप्तीसाठी सेवा, भक्ती आणि साधना या तिन्हीचा अवलंब करणे आवश्यक आहे. त्यांच्या प्रवचनामध्ये त्यांनी मनाच्या शुद्धीकरणाचे महत्त्व, साधनेचे नियम आणि ध्यानाच्या विविध पद्धती यावर सखोल विवेचन केले. त्यांच्या तत्त्वज्ञानानुसार जीवनात शांती आणि समाधानीपणा प्राप्त करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपल्या अंतर्मनाशी संपर्क साधावा आणि आत्मसाक्षात्कार प्राप्त करावा. त्यांनी भक्तांना सदैव सकारात्मक विचारांची, सत्संगाची आणि निस्वार्थी सेवांची शिकवण दिली. त्यांच्या प्रवचनांमध्ये त्यांनी नेहमीच जीवनातील नैतिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित केले. बाबा रामगिरी महाराजांनी आपल्या जीवनाचे अंतिम क्षण समाधीच्या स्थितीत घालवले. त्यांच्या समाधीचे ठिकाण आजही भक्तांसाठी एक पवित्र स्थळ आहे. तिथे त्यांच्या भक्तांनी एक मंदिर बांधले आहे, जिथे दरवर्षी हजारो भक्त दर्शनासाठी येतात. त्यांच्या तत्त्वज्ञानाने आणि शिक्षणांनी अनेक पिढ्यांचे जीवन परिवर्तित केले आहे. बाबा रामगिरी महाराजांचे जीवन एक प्रेरणादायी कथा आहे. त्यांच्या साधनेची, सेवाकार्याची आणि तत्त्वज्ञानाची गाथा आजही लाखो भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. त्यांच्या शिकवणीमुळे आणि तत्त्वज्ञानामुळे अनेकजण आपले जीवन सुखी आणि समाधानी बनवत आहेत. बाबा रामगिरी महाराजांनी आपल्या साधनेच्या उंचीमुळे आणि समाजसेवेच्या कार्यामुळे आदि अद्वितीय होते. त्यांच्या जीवनाची गाथा आजही भक्ताच्या हृदयात जिवंत आहे आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाचे पालन करून अनेकजण आपले जीवन सुखी आणि समाधानी बनवत आहेत. दरवर्षी श्री क्षेत्र शिरढोण येथे परमपूज्य बा महंत बाबा रामगिरी गुरु हरिगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त उत्सव साजरा केला जातो. सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी पुण्यतिथी कार्यक्रम होणार असून तत्पूर्वी रविवार दिनांक अठ्ठे अठ्ठावीस जुलै रोजी रात्री नऊ वाजता जांब बुद्रुक येथील भजनी मंडळाचे भजन व जागर होणार आहे. सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता शिरढोण गावातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. दहा वाजता शिरढोण व जरेवाडी भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता परमपूज्य महंत बाबा रामगिरी महाराज यांच्या समाधीचा अभिषेक केला जाणार असून पुष्पवृष्टी केली जाणार आहे. त्यानंतर आरती होणार आहे. आरतीनंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बाबा रामगिरी यांच्या पावन वास्तव्याने पुनीत झालेल्या शिरढोण येथील मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले असून दरवर्षी भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे.
कविराज पंडित अनुयायी परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज, Saptatara News, Koregaon, Satara जिल्हा.